sangli पूर स्थिती 42.9 FUT. sangli ऐरोली पुलाजवळ सकाळी 11 वाजता पाणी 42.9 फुटावर होते. कोयना धरणातून 95,000 पाण्याचा क्युसेक सुरू असून पाणलोट भागात पावसाचा जोर कमी अधिक प्रमाणात असल्यामुळे विसर्ग स्थिर असल्याचे समजते. तर राधानगरी धरण 97% भरले आहे. वारणेचा विसर्ग हा 40,000 क्युसेकवरून 29,000 क्युसेक करण्यात आल्यामुळे वारणा नदी पुराचा धोका कमी झाल्याचे जरी दिसत असले तरी संध्याकाळपर्यंत पावसाचा जोर वाढल्यास पुन्हा पुराचा धोका होऊ शकतो. तरी नदीकाठच्या लोकांना प्रशासनाकडून विनंती आहे की प्रशासनाने सांगितल्याप्रमाणे काळजी घ्या आणि सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हा. कराड येथे कृष्णा नदीच्या पुराच्या पाण्याची पातळी कमी होताना दिसत असली तरी सांगलीतील ऐरोली पुलाजवळ पाणी पातळी कमी होण्यास संध्याकाळपर्यंत वेळ जाऊ शकतो. सांगलीहून विशेष प्रतिनिधी अमृत राजमाने. अशाच माहितीसाठी आपल्या Vision News sangli या चॅनलला पहा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा आपल्या माणसाचा आपले चॅनल Vision News sangli.